खाली गेल्या 2 वर्षामध्ये म्हणजे जवळपास 156 कोटी रुपयाचा निधी विविध प्रकारचे या ठिकाणी येत असताना प्रत्येक गाव, वस्ती, मोहल्ल्यामध्ये या ठिकाणी विकास झाला, डेव्हलपमेंट झाली, पण प्रशासन होतं. आणि नवीन या ठिकाणी नगरसेवक जेव्हा पाठवायचं धोरण ठरलं, राष्ट्रवादी पक्षाने त्याचं आयोजन केलं आणि 17च्या 17 उमेदवार या ठिकाणी उभे असताना भारतीय जनता पार्टीने, जो देशात भाजपचा मोठा भाऊ समजला जातो, यांनी या ठिकाणी पुढाकाराने आले, आपण पण तुमच्या बरोबर आम्ही येऊ शकतो आणि येऊ शकतो म्हटल्यावर मोठ्या मनाने या ठिकाणी दोन्ही दादांनी, आमदारांनी सांगितलं की तुम्हाला जर योग्य असेल तर करा. कालच्या विधानसभेमध्ये इतकं चांगलं बीजेपीने आपल्याला साथ दिलेली आहे आणि तोही प्रयत्न या ठिकाणी बीजेपीच्या वतीने झाला. स्वतः महेश दादा या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच वेळा येऊन गेले आणि आमच्या सगळ्या जागा असताना देखील आम्ही पाच जागा आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या मनाने दिल्या. बीजेपीला बरोबर घेतलं. आणखी काही पक्षांची या ठिकाणी वाट पाहत होतो, पण काही पक्षांच्या, राहिलेल्या पक्षांच्या निवडणुका ज्या आहेत या त्या पक्षाच्यावर नाही, त्या व्यक्तीवर आधारित होत्या. भारतीय जनता पार्टीने त्यांच्या त्यांच्या व्यक्तीवर चालत असणाऱ्या लोकांना बाजूला ठेवून बाकीचे लोक सरकारमध्ये दादाच्या बरोबर, त्यांना देखील एक व्यक्तीवर आणून निवडणूक सोडायची होती. आणि आज ही निवडणुकीचं चित्र पाहिलं तर 17 उमेदवार जे आहेत, घड्याळात लोक कमळ पाहतात, कमळामध्ये घड्याळ पाहतात, अशी संघटित अशी असणारी उद्याची निवडणूक यशस्वीपणाने जाणार आहे. मी इतकंच या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मंत्रालयामध्ये दादा आले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अजितदादा आलेले विकास पुरुष आहेत. दादांची कामं पाहून आपण सगळ्यांना देखील या मंचर शहराचा पिंपरी चिंचवड, बारामती सारखा कायापालट व्हावा अशी या ठिकाणी अपेक्षा धरून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता फक्त 45 दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला 3D makeup, HD makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच 45 दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम.
आतापर्यंतच्या यांच्या 10 बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः 15 वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच 3 डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर, काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.